तर हॅलो गाईज, कशा आहात सगळेजण? Welcome to our YouTube channel Gauri Mengade 15 YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ता झालं काय, आम्ही ना एक प्लॅन केला होता, पण तो सक्सेस झाला बरं का, आणि इतका डेंजर सक्सेस झाला आहे ना की तुम्ही बघू शकता पुढे <laughs> काय झालं ते तुम्ही पुढे बघा. आम्ही हर्षसोबत एक गंमत केली आहे आणि ती गंमत आमच्यावरतीच उलटली आहे आणि त्यांनी पण काहीतरी वेगळं केलं आहे. तर तुम्ही नक्की बघा.
तुम लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
थांब ना जरा. तर आमच्या चॅनलला अजूनही कोणी लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लवकरात लवकर जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप भारी prank आहे झालेला हा सक्सेस, आणि तुम्ही बघू शकता मला ती चीज करायचीच होती आणि फायनली ती झाली सक्सेस. सो आणि खूप दिवसापासून आमचं चाललं होतं की हे करायचं करायचं, <laughs> तर तुम्ही बघा आणि खूप सारं तुमचं प्रेम आमच्या चॅनलवरती द्या.
येस.
असेच नवनवीन ब्लॉग आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. तर ब्लॉग बघा, कंटिन्यू करा, स्किप करू नका आणि खूप हसाल तुम्ही, कारण की prank झालेलाच आहे तसा. So continue. आता ना मी एक बघितलेलं आहे बरं का, फर्स्ट तुला मग दक्षला बघू ना खरं खर्च काय कोण होतंय खरं खर्च नाही, छोट्यांपासून उभं राहू, उभं राहू, बसून काय
पहिलं मला बघू, मग त्याला बघू. अरे मामा, मला कर ना पहिलं.
थांबा, मी उघडल्याशिवाय उघडू नको. थांब जरा, थांब जरा. ओम भगणे भागो
मला भीती वाटते मग.
महा, ओम भगणे, ओम भगणे भागोदरे महा. बघायचं काय आहे का हर्षू?
हा हा.
हा हे हर्षू नाहीये.
हर्ष कुठं आहे?
बापरे हर्ष, हर्ष, बापरे हे खरंच नाहीये. म्हणजे त्याला वाटू शकतो तो आहे, पण आपल्याला नाही दिसत आहे.
अरे कुठं आहे? हा ना.
आता
आता काय?
आता काय करायचं? हर्ष, हर्ष,
हर्ष, नानू बाहेर आले.
हर्ष कुठे गेला?
नानू बाहेर आले.
हे दक्ष बाहेर आलाय का जादूनी?
काय? नाही, नानू नाही केलं. बाथरूम मध्ये पण नाही. आम्ही दोन्ही बाथरूम मध्ये चेक करतोय.
तू बाथरूम चेक करतोय का?
हा.
हर्ष, हर्ष कुठे गेला अचानक? इथंच होता. prank खरं झालं का काय?
काय माहित?
अरे मला वाटलं खरं नाही होणार, पण खरं कसं काय झालं?
मला काय माहित?
हर्ष, आवाज पण नाही येत रे.
थांब, ड्रॉवर मध्ये लपलाय का बघतो.
खरं जर झालं ना खरं, काय मग खरंच नाही. हर्ष, हर्ष कुठे आहे? इकडं कुठंच दिसत नाहीये. गायब खरंच झालं काय?
थांब, ह्याच्या मागे लपला असेल.
इथं नसेल रे.
कसं?
इथं कसं काय असन? हर्ष, हर्ष,
हर्ष वरती आहे का?
हर्ष क्लास लावणार आहे का? त्याला शोधायचा प्रयत्न कर ना. हर्ष कुठे आहे? तिथे वरती बघतो काय तो?
हा वरती वरती ॲनिमल्स आणि गॉटेड.
हर्ष, हर्ष, अरे पण झालं काय माहितीये का तुला? आपण मजा मजा करे गेलो होतो, prank नाही का मी सांगितलं तो खरा होता, तसंच झाला आपण.
बघ ना, डायरेक्ट अंगावर टाकला आणि गायब झाला.
अरे तो मंत्र म्हणलं खरं गायब होतो, म्हणजे जो समोरचा असतो ना, आपण त्याला गायब करतो, त्याला कळतंय तो इथंच आहे, पण आपल्याला नाही कळत, तो आपल्याला दिसत पण नाही इथंच आहे म्हणून.
अरे महसूस पण नाही होते मला.
हर्ष,
शांत हो आणि आवाज के त्याचे
आता काय करू?
आवाज पण नाही त्याचा.
अरे कुठे आता? हर्ष,
मम्मी डॅडीला कॉल करतो.
उद्या कॉल लागतोय का?
थांब मम्मा, मी परत एकदा बाथरूमला चेक करतो.
कुठं गेलं? मी खरंच मजा करत होते, कुठे गेलं पिलू माझं काय माहिती. हर्ष कुठे गेलं? तू का रडतोय? तुला पण नाही सापडत आहे? हर्ष, आता काय करू? मजा करायला गेलं, मंत्र म्हणायला गेलं, पण हर्ष खरंच गायब झाला.
डॅडांना माझं नाव नको सांगू.
फोन पण नाही लागत आहे डॅडांचा. आता काय करू? हर्ष, बाहेर एकदा बघून ये जा तू, बघून ये पटकन बाहेर कुठे दिसतोय का?
मम्मा
तुम्हाला हर्ष दिसतोय का कुठं? आम्हाला हर्षच दिसत नाही कुठं. कुठे गेला हर्ष काय माहिती, दिसतच नाही अहो, गायबच झालाय.
पण नाही, मी दरवाजा खोलून पण बघितला नाही.
नाही बाहेर कुठे गेला हर्ष?
डॅडा, हर्ष नाही दिसत आहे.
गायब झालाय तो.
हर्ष नाही दिसत आहे. हर्ष नाही दिसत आहे. नाही दिसत आहे.
काय माहिती, आम्ही एक मंत्र म्हटलं तो गायबच झाला.
हा ना. मम्मा, ब्लँकेट कसं अचानक असं झालं?
जेवले का?
मम्मा, वाचा वाचा मम्मा, मम्मा, वाचा, कोणतरी इथं आहे.
हा, कसलं सांगतो मी, किती वाजले?
मम्मा कुठे आहेस? कुठे आहेस?
शोधू आपण, थांब जरा, मला पण माहित नाही कुठे. किती वाजले? काय खाताय? तर काहीच काय झालं, prank करायचं ठरवलं हर्षूवर, पण त्याला काही असं गमच नव्हता की तो हरवला वगैरे. आम्ही एवढं सिरियस होऊन तो उलटा आमच्यावरतीच म्हणजे अंगावर टाकून आम्हाला मारत वगैरे होता. इतकी चिडचिड होती, पण काय करणार, prank तर करायचाच होता. आणि इतकं आम्हाला मारत होता, त्याने पूर्ण हात साफ करून घेतला. पण आम्ही आमचा prank सक्सेस करायचंच ठरवलं होतं, कारण की बघू शकता तुम्ही, ते इतकं सारं मारत होता, इतकं सारं मारत होता. पुढे जर त्याने काय केलं, सोपा सोप आम्हाला मारले, तरीसुद्धा मी दक्षला सांगितलं होतं आपण prank सक्सेस करायचा. पण शेवटला आम्ही त्याला असं खरंच वाटलं की तो मम्मा यांना दिसत नाही. बघू शकता तुम्ही पुढे, पण त्याने आमच्यावर खूप हात मोठा साफ करून घेतलेला आहे, म्हणजे दक्षला पण आणि मला पण. जे दणादण मारत होता आणि त्याचा हात इतका लागत होता की काय विचारूच नका. मला तर अक्षरशः खूप चिडचिड आली होती, पण करणार काय, prank सक्सेस करायचं हे आम्ही ठरवलंच होतं. इतकं म्हणजे इतकं त्याने मला त्रास दिला ना तेवढ्या वेळात, पण मी पण ठरवलं होतं की ह्याला सक्सेस करूनच दाखवायचा. शेवटपर्यंत मी त्याला बघा कसं केलं आहे ते.
Banana.
बाकी
Jadi ngomong beda.
काय म्हणणार आहे, हा सापडला का? आता काय खरं नाही, मंत्र म्हणल्याशिवाय तर येणार ना. ये चल, नको रडू तू, जाऊ दे, त्याला यायचं तेव्हा येईल. कुशीत शोध तू, कुशीत झोप आज. त्याला मी शोधेन कसं तरी. उद्या शाळेत टीचरला विचारते आहे का कुठे गेलाय काय माहिती. हर्ष, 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 अरे कुठे, मला आवाजच येत नाही. कुठे हर्ष? ए हर्ष, आता टेन्शन आलं, कुठे गेला असेल हर्ष?
मम्मा, मी एकदा परत एकदा बाहेर चेक करू.
हा जा बाहेर बघून ये. हर्ष, ए हर्ष, कुठे गेला काय माहिती हर्ष. हर्ष, ए हर्ष, हाय बाळा, खरं सांग ना, आहे का?
खरंच नाही, नानाने उत्तर पण नाही दिलं काय.
आता काय करायचं बाळा? काय रडतो बाबा? येईन तो, काय असं टेन्शन घेतो तू?
नाही होतं.
हर्ष, आता काय करायचं? डॅडा म्हणले ती जी वॅगन आपण ती देऊ परमकाकाच्या पोराला.
जीवाकडे नाही पाहिजे.
मग तेच ती ब्लूवाली कार देऊन टाकू आपण, आपल्याला हर्ष नाही तो. ते म्हणलं गेला असेल स्कूल बिल मध्ये. कुठे गेलाय शोध ना. हर्ष, हर्ष,
दीदी आहे.
काय करायचं आता? हर्ष नाहीये.
दक्ष खरंच गेला. अरे, मला दिसतच नाही. तुला दिसतोय का? मी खरं बोलते सिरियसली मध्ये, मी कशाला खोटं बोलू?
मम्मा, तू सांग ना prank.
मी एवढं मला तर दिसला असता ना.
मम्मा, prank सांग ना.
Prank नाही, खरंच prank नाही दक्ष, मला नाही दिसत आहे तो, मला फक्त तूच दिसतोय.
करते का तू?
मी खरंच मंत्र म्हणला होता त्याला.
एक काम कर, मला पण नंतर होणार का नाही, मी गायब बघू.
नको, तू पण गेला की मग मला नको नको नको, दोघं दोघं गेला. मला हार कुठं आहे?
आती.
नको नको दक्ष, तू पण जाशील, नको
गया.
दक्ष नको.
मम्मा, मी कधी
तू दिसतोय, मग तो कसं काय गेला? तो मंत्र मोठा होता, कसला मोठा म्हणलं होता मी वेगळा.
हा ना, तो पण सेम होता, हा पण सेम आहे मंत्र.
नाही काय, मी म्हणलं वेगळा होता, तो म्हणलेला वेगळा आहे. तू कुठं गेला पण?
मम्मा.
हर्ष!
धर.
हा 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 हा.
मम्मा.
आले 5 वाजता आले.
मम्मा.
काय माहिती.
मम्मा.
भांडण त्यांची.
मम्मा.
वैताग आलाय. बघा मग उद्या जाणार असेल तुम्ही कॉल करा मला.
मम्मा.
पाऊस ओरडतोय.
मम्मा. मम्मा.
हा.
मग एवढं करायचंय.
तुला हर्ष दिसला का? मला प्लीज दिसला का सांग ना.
मम्मा, राहू दे त्याच्या.
अरे मग पोरगा हरवल ना, तू पागल आहे का? खरंच मंत्र पाठ झाला त्याला, मला टेन्शन आलंय, काय करू मी?
मम्मा, अगं पहिली बात कर, आपण झोपू, त्याच्यानंतर ना मला अभ्यास करू आपण, त्याच्यानंतर डायरेक्ट झोपू.
कुठे आहे सांग ना बाळा.
तो कुशीत आला तर बरं, नाही आलं तर तिथं का तसं मग भूत सकाळच्या आपल्याला दिसत त्यात.
नाही ग, मला टेन्शन आलंय, मला हर्ष पाहिजे रे.
मम्मा, अरे मम्मा.
हर्ष कुठे आहे? हर्ष कुठे? हर्ष मला सांग ना.
अरे मम्मा, त्याचा आवाज पण नाही येते मम्मा.
मला पण नाही येते. हर्ष कुठे आहे तू? हर्ष कुठे आहे तू?
अरे तू माझा वडाचा भाऊ हसून देणार.
कुठे? मला टेन्शन आलं हर्ष. कुठे आहे रे? मला दिसतच नाही रे हर्ष.
अरे तू आहे तर मी तुला एक सांगतो. मम्मा, हे नाही घ्यायचं यार.
तुम्हाला पोरग कुठे ते सांगा, तिथे सापडलं पाहिजे, नाहीतर रात्रीतून मंत्र गेला ना तो बाहेर पळून जाईल. तुला दिसतोय का Harsh?
झाला prank? हा?
तुम्हाला हर्ष दिसतोय का?
नाहीच आहे.
मला पण दिसेना.
काय माहिती. खरंच अरे मंत्रपाठ झाला, पोरगच दिसेना कुठे. आता काय करायचं? मला वाटलं नाही जायचं, आम्ही गेलो मज्जा करायला, तो खरंच गायब झाला. कुठं गायब झाला काय माहिती.
मम्मा, मला ऐक ना.
अरे हर्ष कुठे ते शोध आधी.
बघ ना माझं, ऐक तर तू. हे करायचे, हे करायचे, हे करायचे.
अरे आज हर्ष नाही तो कुठे झोपशील ना माझं?
हा. बघ, हे करायचे आणि हे करायचे आणि बघ हे, हे, हे. झालं. फक्त 4 पेजेस करायचे, झालं.
विकलंय.
34. इथे किती ब्लॉक्स आहेत?
एक.
1 2 3 4 5, 5 ब्लॉक्स. आणि हे किती आहे? नाही, 5 स्टिक. आणि अरे हर्ष कुठे आहे? मला टेन्शन आलंय तो. थोडा वेळ शोध ना, मला खरंच रडायला येते, टेन्शन आलं. मला तुला शिकवायचं मनच करत नाहीये.
नको करू बस, मला स्पेल होऊन दे, मी झोपायला जातो.
टेन्शन आलंय जसं तुला काय वाटतं का नाही पोरगं कुठे आहे? जादूने परत आणायचं का?
हा?
जादूने परत आणायचं का?
हा.
येते का बघायचं का? खरंच नाही दिसत आहे बच्चा.
2 मिनिटं थांब, मी त्याच्या अंगावर टाकतो, तू मंत्र म्हणते.
हा,
ते येणार, ते परत दिसणार.
मला टेन्शन आले, पण तो कुठे त्याच्या अंगावर टाकायलाच मला तो दिसायला तर पाहिजे.
अरे मम्मा, तो आता कर, आता बोल, इथं असताच असता बोल मंत्र, मंत्र बोल ना लवकर प्लीज, मंत्र बोल ना.
ओम बाय भागो नमः.
हर्ष आला.
ही हर्ष कुठे गेलता?
हर्ष.
कुठे गेलतो बाळ माझं? कुठे गेलतो माझं बाळ?
हर्ष.
मारून कुठे गेलतो? कुठे गेलतो बाबू? मला दिसतच नव्हतं बच्चा, तो खरंच नव्हतं दिसत. आता दिसलो. कुठे गेलतो आम्हाला सोडून? बाबू आता नको मंत्र म्हणायला. खरंच झालं रे याच्या prank. बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही, परत नाही करायचं, परत नाही जायचं, परत नाही ना करायचं.
हर्ष एक ना हर्ष एक ना Prank होत.
नाही prank नाही, खरंच झालता. पागल बिगल झालं का? परत नाही करायचं. रनिंग कुठे गेलता बच्चा? खरंच दिसत नव्हतं मम्माला तू बच्चा, खरं नव्हतं दिसत. आणि मला ब्लॉग मध्ये गेलत तू, पण काय झालं माहितीये का?
ब्लॉग मध्ये.
मला कोणतरी भूतासारखं मारत होतं, मग त्या भूताला मी मारलं, पण मला हर्षच दिसत नव्हता.
हा.
खरंच दिसत नव्हता. आता म्हणतो झालं, आता चांगलं दिसतोय रे तू. रडला का पण तू? का रडला?
तर तू स्कूल मध्ये होता का?
नाही. तू का रडत होता? का रडत होता?
मामा पार्टी.
तू कुठे गेला होता पण?
ब्लॉक मध्ये.
ब्लॉग मध्ये गेला होता?
कुठे गेला होता मम्मा?
ब्लॉग मध्ये म्हणतोय.
म्हणजे?
मग तू खरंच ब्लॉग मध्ये गेलता? मग आम्हाला कसं दिसत नव्हता? आम्हाला कसं दिसत नव्हता तू? हा, आम्हाला का नाही दिसला? काय रे? हो मम्मा घाबरली ना, हर्ष कुठे गेला म्हणून. खरंच तू आम्हाला कोण मारत होतं?
मी.
तू मारत होता का तुझं भूत होतं? पण आम्हाला तू दिसला नाही. हा, तू आम्हाला दिसला नाही, खरंच नाही दिसला. दिसला का रे तुला? दिसला का?
नाही.
मला पण नाही दिसला. मग हा रडत का होता?